आजची काय गोष्ट आहे माहिती का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अशा एक स्पेशल सिल्क साडीचे कलेक्शन. डोला सिल्क फॅब्रिकमध्ये सर्वप्रथम मी कलेक्शन हा तुमच्यासाठी आणलेले आहे. अगदी सुंदर डिझायनर पीस राहणार आहे. तुम्ही पाहू शकता डिजिटल प्रिंटच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ही व्हरायटी जो आहे तो मिळणार आहे. सॉफ्ट ऑर्गेन्झा सिल्क कॉम्बिनेशनची साडी तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता grey colour and light peach colour कॉम्बिनेशनचा जो आहे तो डिझायनर फॅब्रिक आपल्याला मिळालेला आहे. आपल्या इथे 500 रुपयापासून ते 2, 3, 4 हजार, 5 हजार, 6 हजारची साडी सुद्धा आपल्याकडे इथे मिळणार आहे. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशन मध्ये. तर मित्रांनो, आजची काय गोष्ट आहे माहिती का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अशा एक स्पेशल सिल्क साडीचे कलेक्शन जे तुम्हाला पाहिलं पाहिलं की आवडणार आहे. अशा प्रकारचे कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता, काय म्हणते मी माहिती का, व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पाहिल्यानंतर कलेक्शन तुम्हाला जो मी दाखवणार आहे तर धमाकेदार बनणार आहे, हो की नाही? तर मित्रांनो, सर्वप्रथम मी आज तुम्हाला काय करणार आहे, 500 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होणार आहे सिल्क साडीच्या मध्ये. आणि आपण कसं आहे, सिल्क साडीमध्ये तुम्ही पाहताय कस्टमर्स लाईव्ह पर्चेसिंग करते. तुम्ही पाहताय तिथे कस्टमर्स बसलेले आहेत लाईनिंगमध्ये आणि पर्चेसिंग त्यांचं चालू आहे. तर आपण काय केलेलं माहिती आहे का, त्या काउंटरच्या कलेक्शन आपण या काउंटरमध्ये आणलेलं होतं. हे काउंटर आपला जो मेन आहे तो आहे रॅपियर सिल्क साडीचा कलेक्शन. इथे आपल्याला सुरुवात होणार आहे 121 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. इथे तुम्हाला म्हणू शकता तुम्ही की कॉपी कलेक्शन, जसे की मिक्सिंग साडीज कलेक्शन. इथे तुम्हाला म्हणूनच म्हटलं मी रॅपियर silk saree collection तुम्हाला मिळतं, तेही 121 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून बरं का. तर इथे तुम्हाला सर मी गोष्ट करेन साडींची कलेक्शन मध्ये, तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रत्येक कलेक्शन तुम्हाला बंच वाईज घेणं कंपल्सरी आहे. आपल्या इथे याच काउंटरमध्ये नाही तर पूर्ण अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला जेवढं पर्चेसिंग करायचं आहे ना ते सगळ्या तुम्हाला जो बल्क क्वांटिटीमध्ये घेणं कंपल्सरी आहे. सिंगल आयटम आपल्याकडे अवेलेबल नाहीये. ज्यांना बिझनेस करायचा आहे, जे बिझनेस करायचा विचार करताय, जे बिझनेसमध्ये ऑलरेडी जुळलेले आहेत पण त्यांना काय पाहिजे, आता मार्केटमध्ये भरपूर ठिकाण ते परचेस केले असेल, आता तुम्हाला पाहिजे की बाबा काही अजून कमी किमतीमध्ये, कारण की अहो बिझनेस कशासाठी करतात, प्रॉफिट घेण्यासाठीच ना. तर आपल्याला जास्त प्रॉफिट मिळावा जर या आशेने तुम्ही कुठल्याही सोशल मीडियावरती सर्च करत असाल तर अजमेरा फॅशन त्याच्यामध्ये लेख आहे आणि इथेच तुमचं स्टॉप डेस्टिनेशन संपला आहे. आपल्या इथे तुम्हाला ब्युटिफुल ब्युटिफुल कलेक्शन तर मिळतेच, ट्रेंडिंग कलेक्शन तर मिळणारच आहे, तेही रिझनेबल प्राइसेसमध्ये आपल्या बजेटमध्ये बसणारी कलेक्शन तुम्हाला इथे नक्कीच मिळेल. तर एकदा अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट तरी कसा करा. डायरेक्ट ऑनलाईन ऑर्डर जर तुम्हाला करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. पण काही जे अशी लोक असतात ज्यांना खरंच येऊन इथे व्हिजिट करायचं असेल, क्लॉथ त्यांना पाहायचं असेल तर तुमचं ऑलवेज welcome आहे मित्रांनो. फर्स्ट टाइम तुम्ही सुरतला व्हिजिट करताय, घाबरताय सुरतला येण्यासाठी, तर आपण पिकअप अँड ड्रॉप सर्व्हिसेस आपल्याला दिलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जर सुरतला यायचं असेल तर काही गोष्टींचा तुम्हाला काय म्हणतात त्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी मी एक बिझनेस व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी बनवेन. सुरतला कसा यायचा आहे, आपल्याशी तुम्हाला कसं जुळायचं आहे, ते संपूर्ण व्हिडिओ एक मी तुम्हाला बिझनेससाठी बनवेन. तर त्या व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे ना. तर चला आपण वळूयात, जास्त बोर नाही करत, कलेक्शन्स कसे आहेत ते पण वळूयात. डोला सिल्क फॅब्रिकमध्ये सर्वप्रथम मी कलेक्शन हा तुमच्यासाठी आणलेले आहे. अगदी सुंदर डिझायनर पीस राहणार आहे. तुम्ही पाहू शकता डिजिटल प्रिंटच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ही व्हरायटी जो आहे तो मिळणार आहे. अगदी सुंदर पीस राहणार आहे आणि या पीसमध्ये ह्याची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता पदरच्या लुकमध्ये एक ऑसम पदर तुम्हाला जो आहे तो डिझायनर पीस आम्ही तुम्हाला इथे दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त बॉक्सेस आयटमच्या कलेक्शनमध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे. पाहू शकता सिल्क साडीचा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे विथ सिरोस्की डायमंड. सर तुम्हाला इथे एक सुंदर डिझायनर पीस मिळणार आहे, तीही अगदी कॉपर कलरच्या जरीच्या कॉम्बिनेशनमध्ये. पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर पीस आहे. आपल्या इथे कॉपर कलर जरी असो, गोल्डन कलर जरी असो किंवा सिल्वर कलर जरी असो, सगळ्या जरीच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला इथे साडींची वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला मिळणार आहे. अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला सॉफ्ट ऑर्गेन्झा सिल्क कॉम्बिनेशनची साडी तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता grey colour and light peach colour कॉम्बिनेशनचा जो आहे तो डिझायनर फॅब्रिक आपल्याला मिळालेला आहे. त्या व्यतिरिक्त जर अजून मी सिल्कची गोष्ट करू तर अजून एक मी तुमच्यासाठी व्हरायटी आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे आपल्याला मिळणार आहे कॅटलॉग साडी कलेक्शन, जिथे आपल्याला मिळणार आहे एकशे एक नवीन नवीन पॅटर्नचे कलेक्शन. सो तुम्ही इथे पाहू शकता, इथे सुद्धा मी तुमच्यासाठी दिलेली आहे. वाव, पाहू शकता कलर पाहताय किती सुंदर कलर आहे आणि एकाच कलरमध्ये ही साडी सीमित नाहीये मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला दिलेला आहे सिरोस्की डायमंड्स मध्ये कलरफुल धाग्यांचा काम. हो, आता इथे असल्या प्रकारची व्हरायटी तर हजारो मिळणारच आहे, पण हे सगळ्या कलेक्शन्स आपण एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत ना. तर या गोष्टीचं लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे मित्रांनो. जर तुम्ही जॉबलेस असाल, जॉब तसं तर तुम्हाला जॉब नाही मिळालेली आहे, हाऊसवाईफ आहात किंवा तुम्ही स्टुडंट्स आहात, तर तुम्हाला काही तुमच्या पॉकेट मनीसाठी तुम्हाला काय पाहिजे किंवा तुम्हाला बिझनेसमध्ये तुम्हाला तुमचा करिअर करायचा असेल तर एकदा अजमेरा फॅशनशी जुळून तरी पहा. तुम्हाला बिझनेससाठी एकशे एक टिप्स दिलं जाईल, कमी किमतीमध्ये रिझनेबल प्राइसेसमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळलं जाईल. बिझनेस कसा करायचा, मार्जिन कसा लावायचा, कस्टमर्सना अट्रॅक्ट कसा करायचा, हे संपूर्ण माहितीही आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. तर विचार काय करताय, आत्ताच आपल्याशी कनेक्ट करा, आपल्या आत्ताच कॉन्टॅक्टमध्ये राहा, जेणेकरून तुम्ही एक बिझनेसचा पुढे तुमचा फ्युचर तुम्ही डिसाईड करू शकता. अजून एक कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे रॅपियर सिल्क फॅब्रिकमध्ये, जिच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे अमेझिंग साडीचा लुक. पाहू शकता बरगंडी कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला जो ही साडी मिळालेली आहे, सोबत तुम्ही पाहता ह्याच्यावरती जे डिझाईन दिलेलं आहे ना तो आहे गोल्डन कलर जरीचा कॉम्बिनेशनचा बॉक्स आयटम साडीची कलेक्शन तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. कलर कॉम्बिनेशनची जर मी गोष्ट करू तर एकदम तडाखेदार भडकदार कलेक्शन आहे. सोबत अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे सिल्क साडीमध्ये, जे हे अशा प्रकारची साड्या आहेत ना मित्रांनो, एव्हरग्रीन साडीज असतात. हे पल्लू अँड म्हणजे पल्लू म्हणत आपला पदर अँड विथ आपल्याला ब्लाऊज जो आहे तो कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा आपल्याला हे वर्क मिळालेलं आहे. अगदी सुंदर फॅब्रिक आहे. त्या व्यतिरिक्त जर अजून तुम्हाला थोड्याशा फॅन्सीमध्ये आणि तुमचा बजेट थोडा चांगला आहे तर तुम्हाला अजून फॅन्सीमध्ये पाहिजे तर चला ही पण आणून दाखवते. आपल्या इथे 500 रुपयापासून ते 2, 3, 4 हजार, 5 हजार, 6 हजारची साडी सुद्धा आपल्याकडे इथे मिळणार आहे. तर तुम्ही पाहता अजून एक बनारसी टाईपची सिल्क साडी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. अगदी हेवी पण असलेली साडी. ओव्हरऑल साडीजमध्ये तुम्ही डिझाईन पाहू शकता, किती सुंदर साडीचे डिझाईन मी तुमच्यासाठी इथे दिलेलं आहे. अगदी ब्युटिफुल फॅब्रिकमध्ये ब्युटिफुल डिझायनर कॉम्बिनेशन्स आहे. मित्रांनो अशा प्रकारचे अजून ढेरो सारे कलेक्शन्स आहेत, पण आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, एवढे सगळ्या कलेक्शन आपण एका व्हिडिओमध्ये नाही दाखवत आहे, त्यामुळे आपण काही कमी कलेक्शन आपल्यासाठी आणलेलं आहोत. प्रत्येक आठवड्यामध्ये आपण नवीन नवीन कलेक्शन लॉन्च करत असतो. नवीन नवीन कलेक्शन जर आपल्याला अपडेट तुम्हाला पाहिजे असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो नंबर देतोय तोही व्हॉट्सअपला सेव्ह करा. तुम्हाला स्टेटसवरती नाही तर व्हॉट्सअपवरती तुम्हाला संपूर्ण माहिती अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर कसा वाटलं मित्रांनो कलेक्शन नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. आपण भेटूयात अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.